महाराष्ट्रातील इयत्ता 10वी, 12वी, त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकरिता भविष्यात नोकरी मिळविण्यासाठी आणि करिअर करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत जुलै 2026 मध्ये घेण्यात येणाऱ्या GCC-TBC म्हणजेच कॉम्प्युटर टायपिंग कोर्सकरिता संपूर्ण महाराष्ट्रात शासनमान्य कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश सुरू झालेले आहेत. कॉम्प्युटर कोर्समध्ये कॉम्प्युटर अभ्यासक्रम कॉम्प्युटरवर वेगाने मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेत वेगाने टायपिंग करण्याचे कौशल्य, त्याचबरोबर विविध कार्यालयातील कामाचे नमुने प्रत्यक्षात शिकविले जातात. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थी स्वावलंबी बनतो. कॉम्प्युटर टायपिंग परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना कलरफुल असे शासनमान्य प्रमाणपत्र मिळते. सदरचे शासकीय आणि निमशासकीय नोकरी 100% चालते. तरी विद्यार्थ्यांनी कॉम्प्युटर टायपिंग कोर्सकरिता प्रवेश घेताना ज्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेताना नार आहात, ती इन्स्टिट्यूट महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून मान्यता प्राप्त आहे का याची सर्वप्रथम खात्री करावी. त्याचबरोबर शासनमान्य संस्थेचे ई प्रमाणपत्र आणि 12 अंकी कोड असल्याचीही खात्री करावी. आपल्या शहरातील शासनमान्य संस्था पाहण्यासाठी www.mscp.in या संकेतस्थळास भेट द्यावी.